निसर्गरम्य वातावरणामध्ये एक आश्रम होता आणि त्या आश्रमामध्ये अत्री ऋषी आणि त्यांची पत्नी अनसूया हे राहत होते. या आश्रमामध्ये नेहमीच अनेक प्रकारचे यज्ञयाग हे होत असत. आश्रमात येणाऱ्यांचे ऋषीपत्नी अनसूया मोठ्या आदराने आणि प्रेमाने स्वागत करत असे. अत्यंत पतिव्रता अशी साध्वी स्त्री होती ती. त्यामुळेच की काय अनसूयाच्या शब्दांना वरदान देण्याचं आणि शाप देण्याचं सामर्थ्य प्राप्त झालं होतं. तिचा हा नावलौकिक अगदी सर्वदूर पसरलेला होता. तिची ही तारीफ, तिचा हा नावलौकिक देवाधिदेव इंद्र यांना कळला आणि इंद्रदेवसुद्धा तिला घाबरून ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांच्या भेटीला आले आणि त्यांनी ऋषीपत्नी अनुसयाबद्दल या त्रिदेवांना सांगितले. ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांनी अनसूयाची सत्वपरीक्षा घेण्याचे ठरविले आणि त्याकरिता त्यांनी ब्राह्मणाचा वेश घेतला आणि ते अत्री ऋषींच्या आश्रमामध्ये भिक्षा मागण्यासाठी गेले. ज्यावेळी हे त्रिदेव भिक्षा मागण्यासाठी आश्रमात गेले, त्यावेळी अत्री ऋषी अनुष्ठानासाठी आश्रमाबाहेर गेलेले होते. ऋषीपत्नी अनुसयाची ही विशेषता होती की आश्रमात कोणी काहीही मागायला आले तरी ती त्याला विनमुख परत पाठवित नसे. ज्यावेळी हे तीन ब्राह्मण भिक्षेकरी तिच्या दारात उभे होते, त्यांनी भिक्षा मागितली. त्यांना खूप भूक लागली होती. अनसुयेने त्यांना घरात बोलवले, त्यांचे पाय धुतले, त्यांना बसायला आसन दिले. यावेळी त्रिदेव म्हणाले, आम्हाला खूप भूक लागलेली आहे, आम्हाला भोजन वाढा. आणि ऋषीपत्नी अनसूया ज्यावेळी भोजन वाढायला आले, त्यावेळी त्यांनी सांगितले की आमची एक इच्छा आहे की आम्हाला भोजन तर करायचे आहे, पण आम्हाला भोजन वाढताना तुम्ही निर्वस्त्र होऊन आम्हाला भोजन वाढावे. अतिशय विचित्र मागणी ऐकून साध्वी अनसूयेच्या लक्षात आलं की हे कोणीतरी देव आहेत जे आपली सत्व परीक्षा घेत आहेत. तिने विचार केला. स्वतःचं तपसामर्थ्य तिच्याजवळ होतं. तिने घराच्या आतमध्ये जाऊन देवघरामध्ये जाऊन तिने गंगोदक आणले आणि त्या तिन्ही ब्राह्मणांच्या अंगावर तिने ते गंगोदक शिंपडले. गंगोदक शिंपडल्याबरोबर ब्रह्मा, विष्णू, महेश हे बालक रूपामध्ये आले. त्यांना भूक लागली होती, त्यामुळे ते रडू लागले. यावेळी ऋषीपत्नी माता अनसूया हिने त्यांना स्तनपान केले. बालके दूध पिऊन तृप्त झाली आणि शांत झोपली. त्यानंतर थोड्या वेळाने अत्री ऋषी आश्रमामध्ये परतले. अनसुयेनी घडलेली सर्व घटना त्यांना सांगितली. त्यानंतर अनसुयेने पुनश्च गंगोदक शिंपडले आणि बालके मोठी झाली आणि देवस्वरूपात आली. ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांनी प्रसन्न होऊन माता अनसुयेला वर मागायला सांगितले आणि ऋषीपत्नी अनसुयाने वर मागितला की तिघेही बालक माझ्या घरी त्रिमूर्ती होऊन राहू देत. आणि या त्रिदेवांनी तथास्तु म्हटलं. मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमेला दत्तात्रेयाचा जन्म झाला. 3 तोंडे, 6 हात, 2 पाय, चतुर्वेद दर्शक 4 श्वान आणि कामधेनू असलेले दत्तात्रय हे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे एक स्वरूप आहे. ही आहे जन्मकहाणी दत्तात्रेयाची. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.